6 डिसेंबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण होतो. ही गोष्ट, ही वार्ता एकदम अशी वाऱ्यासारखी सर्वत्र पसरते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे जवळचे कार्यकर्ते, कट्टर समर्थक आणि आपल्यासारखे एक सामान्य सैनिक महामानवाच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भेटेल त्या वाटेने त्या दादरच्या दिशेने येतात. डोली गीत मी आपल्यासमोर सादर करत आहे. बहुत दुरून मी आलो, बहुत दुरून मी आलो, मला जाऊ द्या. बहुत दुरून मी आलो, मला जाऊ द्या. डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. हो, डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. ऐकून वार्ता ऐकून वार्ता काळीज फाटले, काळीज फाटले. धरणीवर पडलो मी, कुणी कान झाकिले, कुणी कान झाकिले. रस्ता उरकत नाही, रस्ता उरकत नाही, मला जाऊ द्या. रस्ता उरकत नाही, मला जाऊ द्या. डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. हो, डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. बघतो मी प्रत्येकाचा उदासीन चेहरा, बघतो मी प्रत्येकाचा उदासीन चेहरा. रडती ही मुंबापुरी, रडतो हा दरिया. रडते ही मुंबापुरी, रडतो हा दरिया. त्या डोलीस हात मला लावू द्या.
त्या डोलीस हात मला लावू द्या, डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. हो डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. नको करू सूर्यकांता निष्ठुर भेद, नको करू सूर्यकांता निष्ठुर भेद. जवळच आलो नको पेटवूर प्रेत, जवळच आलो नको पेटवूर प्रेत. मला शेवटची श्रद्धांजली वाहू द्या, मला शेवटची श्रद्धांजली वाहू द्या. डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. हो डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. हो डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. बहुत दुरून मी आलो मला जाऊ द्या, बहुत दुरून मी आलो मला जाऊ द्या. डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. हो डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रहे, अमर रहे.